नमस्कार मित्रांनो, कर्ज घेताना तुम्ही गहाणखता संदर्भातला दस्तऐवज निष्पादित करत असाल तर त्यावर आता तुम्हाला मुद्रांक शुल्क भरण्याची आवश्यकता नाही. याबाबत महाराष्ट्र सरकारनं एक राजपत्र जारी केलं आहे. या राजपत्राप्रमाणे गहाणखताच्या दस्तऐवजावर आता मुद्रांक शुल्क भरण्याची आवश्यकता राहणार नाही. ते आपण आजच्या या व्हिडिओतून जाणून घेणार आहोत. त्यासाठी तुम्ही हा व्हिडिओ सुरुवातीपासून शेवटपर्यंत पाहणं आवश्यक आहे. तर मित्रांनो, गहाणखता संदर्भातील महत्त्वाच्या अशा या राजपत्रात नक्की काय म्हटलंय ते आता आपण प्रत्यक्ष स्क्रीनवरील राजपत्रातून जाणून घेऊया. मी आहे तुमचा मित्र Dhanraj Kharatmal.
मंत्रालय, मुंबई 25, दिनांक 15 मार्च 2024.
या राजपत्रात म्हटल्याप्रमाणे महाराष्ट्र मुद्रांक अधिनियम खंड अ च्या कलम 9 प्रमाणे असलेल्या अधिकारांचा वापर करून लोकहितास्तव तसे करणे आवश्यक असल्याची खात्री पटल्याने महाराष्ट्र शासनाने याद्वारे शेतकऱ्यांनी रुपये 1,60,000 पर्यंतच्या शेती किंवा पीक कर्जाशी संबंधित निष्पादित केलेल्या अभिस्वीकृती, रोखपत्र, करारनामा, हक्क विलेख निक्षेप, हडप, तारण किंवा तारण गहाण, हमीपत्र, गहाणखत, प्रतिभूती, बंधपत्र, गहाणखत, गहाणाचे सूचनापत्र किंवा घोषणापत्र किंवा या संलग्न अशा कोणत्याही संलेखावर.
आलेख महाराष्ट्र मुद्रांक क्रमांक मुद्रांक ऑब्लिक ऑब्लिक महाराष्ट्र मुद्रांक अधिनियम 1958 इन ब्रॅकेट 58चा 7 इन ब्रॅकेट यापुढे ज्याचा उल्लेख खंड अ द्वारे प्रदान करण्यात आलेल्या अधिकारांचा वापर लोकहितास्तव पुढील कार्यवाही करणे आवश्यक असल्याची खात्री पटत असल्याने महाराष्ट्र शासन याद्वारे शेतकऱ्यांनी रुपये 1,60,000 पर्यंतच्या शेती किंवा पीक कर्जाशी संबंधित निपत्र
या राजपत्रात म्हटल्याप्रमाणे महाराष्ट्र मुद्रांक अधिनियम खंड अ च्या कलम 9 प्रमाणे असलेल्या अधिकारांचा वापर करून लोकहितास्तव तसे करणे आवश्यक असल्याची खात्री पटल्याने महाराष्ट्र शासनाने याद्वारे शेतकऱ्यांनी रुपये 1,60,000 पर्यंतच्या शेती किंवा पीक कर्जाशी संबंधित निष्पादित केलेल्या अभिस्वीकृती म्हणजेच दस्तऐवजावर पुढील आदेशापर्यंत आकारणीयोग्य असलेले मुद्रांक शुल्क दिनांक 15 मार्च 2024 पासून पुढील आदेशापर्यंत पूर्णतः माफ करत आहे.
सूचनापत्र किंवा किंवा यास संलग्न अशा कोणत्याही संलेखावर उक्त अधिनियमांतर्गत आकारण्यायोग्य असलेले शुल्क दिनांक 15 मार्च 2024 पासून पुढील आदेशापर्यंत माफ करत आहे. महाराष्ट्राचे राज्यपाल यांच्या आदेश महाराष्ट्र मुद्रांक अधिनियम 1958 इन ब्रॅकेट 1958 इन ब्रॅकेट यापुढे ज्याचा उल्लेख उक्त अधिनियम 1980 च्या नंतर कलम 4 अ द्वारे प्रदान करण्यात आलेल्या अधिकारांचा वापर करून लोकहितास्तव पुढील कार्यवाही करणे आवश्यक असल्याची खात्री पटत असल्याने महाराष्ट्र शासन याद्वारे शेतकऱ्यांनी रुपये 1,60,000 पर्यंतच्या शेती कर्जाशी
म्हणजे शेतकऱ्यांच्या पीक कर्जाशी संबंधित गहाणखताच्या दस्तऐवजावर आता मुद्रांक शुल्क भरण्याची आवश्यकता नाही, असं स्पष्टपणे या राजपत्रात नमूद करण्यात आलंय. यामुळे शेतकऱ्यांना आता रक्कम रुपये 1,60,000 पर्यंतच्या पीक कर्जाशी संबंधित गहाणखताच्या दस्तऐवजावर आता मुद्रांक शुल्क भरण्याची आवश्यकता राहणार नाही.
पीक कर्जाशी संबंधित निष्पादित केलेल्या अभिस्वीकृती.
तर मित्रांनो, तुम्हाला आजचा हा व्हिडिओ कसा वाटला याबद्दल कमेंट करायला विसरू नका. या संदर्भात तुमचे काही प्रश्न असल्यास कमेंट बॉक्समधून तुम्ही विचारू शकता. पुढील व्हिडिओमध्ये त्याची उत्तरे तुम्हाला मिळतील. व्हिडिओ आवडल्यास जरूर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. माझ्या अशाच प्रकारचे कायद्याचे आणि तुमच्या फायद्याचे व्हिडिओज लगेच मिळण्यासाठी बेलच्या बटनावर क्लिक करून नोटिफिकेशन ऑन करायला विसरू नका. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.